आज आम्ही ना इकडे बाहेर झोपलेलो, इकडे बाहेर झोपलेलो. आता आमचं बाळ अजून उठतच नाहीये. किती, अरे उठणार रे ब्रुनो, ब्रुनो उठ, उठी उठी बा ब्रुनो. सुप्रभात, सुप्रभात मित्रांनो. काय छान होते सकाळ सकाळ. गुरांच्या घंट्या वाजतात, कोंबड्या ओरडतात, कोकिळा ओरडते, पक्ष्यांचा किलबिटाट. वाह. हे धारा काढण्यासाठी ही बादली आहे, ही छोटीशी बादली प्लॅस्टिकची, धारा बिरा काढण्यासाठी. तर ही बादली आता घेऊन जायचे धारा काढण्यासाठी. बघा आपला मन्या कसा मध्ये मध्ये येतोय. आता मी हा एवढा शाबू आहे, 4 ते 5 किलो शाबू आहे. मी आता ह्या शेरने मोजून भिजू घालते. आपल्याला फक्त 1 किलो शाबू घ्यायचा आहे पापड्यासाठी. आपल्या दीदीला जास्त पापड्या आवडतात. ह्यावेळेस पापड्यामध्ये मी बटाटा टाकणार आहे. गेल्या वेळेस मी बटाटा टाकला नाही, आपल्याकडे बटाटे नव्हते, मग मी साधे केले होत्या. ह्यावेळेस बटाटा आणि हिरवी मिरची, हिरवी मिरची गेल्या वेळेस पण टाकली, खूप छान होते. पण हा बघा असा मोठा साबुदाणा आहे हा. तर हा आता हा 1 किलो शाबू आपला झालेला आहे. अशा प्रकारे बघा, हा एक हे अर्धा शेर आहे, तर 1 किलो शाबू आपला हा आहे. हे बघा, हा आपला 1 किलो शाबू झाला. आता ह्याला मी धुवून ह्याच्यावर 1 इंच पाणी एवढं ठेवते, म्हणजे हा छान फुलेल. आपण मटकीची पण डाळ आणली. कॅमेरा पडला बघा, मण्या असा करतो मध्ये मध्ये. सरक बाजूला मण्या, कॅमेरा पाडलास तू. हे बघा, हे आपण मटकीची पण डाळ आणली. आता आपल्याला सांडग्याचं पण दळून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, आता मी हे पाणी काढून टाकणार आहे आणि ह्याच्यात थोडंसं पाणी ठेवणार आहे. मण्या असा करतो सकाळी सकाळी. ह्या मण्याला काय अजून मुरमुरेच आणि लक्षातच नाही येत त्यांच्या मुरमुरे. एवढे जातात मार्केटला आणि मुरमुरेच विसरून येतात. मग मण्या आमची चांगलीच हे करतोय, वाट लावतोय. रुसतो मण्या आमचा, रुसतो. नको माझे रुसू रोज माझे. तो आपला शाबू छोटा होता, फार सुंदर दिसतात वाळल्यावर. ह्या पण दिसतील. हा शाबू आपला मोठा आहे. बघा, मी असं एवढ्या भिजत घालणार आहे. आपण फराळाला कसं घालतो तसं भिजत घालते शाबू मी.
बघा अशा प्रकारे मी शाबू भिजत घातलेला आहे. बघा ह्यात पाणी थोडंसं आहे याच्यामध्ये. चला मन्नूबाई, काय सकाळी सकाळी पी पाणी पी पी. फार काम केलं गो बाई सकाळी सकाळी. ब्रुनोची भांडी घासली बघा मी इथे. ब्रुनोची भांडी इथे घासून ठेवली. पातेलं आहे त्याचं खायचं, तो डब्बा पण पाणी प्यायचा. आणि ही पण वाटी घासून ठेवली, त्याला पाणी तहान लागलेली त्याला. हे जर धुत नाही ना तर मला ते करमतच नाही आहे धुतल्याशिवाय. मला एवढं छोटासाच वट्टा आहे तरी पण मी एवढं धुवून घेते. अजून आमचे कामच नाही झाले तर काय मोठा वट्टा करता. आपल्याला काम करायचं आहे घराचं अजून. आता आपली मुलं म्हणतात आता आपल्याला प्लास्टर नको करायला मम्मी, आपण ह्याला तोडून आपल्याला बंगला करायचा आहे. काय करायचं आहे ते करा, आपल्याला काय, हो की नाही. थोडासा राहिलेला ओट्टा म्हटलं धुवून घ्यावा. इथे रांगोळी काढायला छोटीशी आपली. कोंबड्या आपल्या आज सोडल्या नाहीयेत. कोंबड्या सोडल्यावर कुठे खातात म्हणून त्यांना सोडायचं नाही कोंबड्यांना. धारा काढून झाल्या आपल्या. आणि हे बघा ह्याने धारा काढल्या बघा कसं काम करतो. बाबा बाबा पळा. घुंगरू तुमची सेवा करते मी, बाजूला हो. बघा आपल्या घुंगरूला जरा बरं नव्हतं काल दिवसभर, जरा जुलाब होत होते. आज आपला घुंगरू बरी झालेली आहे आपली घुंगरू. मध्ये मध्ये करू नको, पटापट बाजूला हो. किती उशीर झालाय शुभम, बघ बरं सूर्यनारायण किती वर आलाय बंडुडे. माझ्या तोंडात शुभमच येतं बाई, माझा शुभम लांब आहे तिकडं.
आपला ब्रुनो किती काम करतो बघा. ते बघा, ब्रुनोने कसं घुंगरूला पकडले बघा. ते बघा, हे बघा ब्रुनो, हे बघा, बघा ब्रुनो, बघा बघा, ब्रुनो जाऊन देत नाही घुंगरूला. घुंगरूला सोडलंय, घुंगरू इकडे तिकडे जातो म्हणून बघा ब्रुनो कसा आगाऊपणा करतो, तिला जाऊच देत नाही. हाय का? ए ब्रुनो, जाऊ दे तिला, सोड सोड बाबा, तुझे दात पडतील ना. सोड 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 सोड, हा सोड, जाऊ दे. काय जाते कुठं कुठं नाही जात पळून ती. ब्रुनो बघा आपल्या घुंगरूला हलून पण देत नाही, एकाच जागेवर घुंगरू थिर. हे गावरान गाईचं शेण फार लेंड्या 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 आहेत. मी गावरान गाईच्याच थोडंसं शेणाचं सडा टाकते तुळशी पुढं. फारच लेंड्या आहेत ह्या शेणाच्या. असो, आपल्याला तुळशीपाशी थोडंसं सारवायचंय ब्रुनो. छान वाटतं रांगोळी काढल्यावर. आज शुक्रवार आहे, आज रांगोळी पुढचं सारवते. झालं आपलं सारून. काय लागतं त्याला वेळ. आपल्याला थोडंसं सडा, शेणाचा सडा मारायचा आहे. झाला आपला सडा मारून. अजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू. मला सांगा, अशी रांगोळी कोणी कोणी आजपर्यंत काढतं अशी टिपक्यांची रांगोळी? मी इथे आली तर कधीतरी काढते. 1 2 3 4 5 6, 6 टिपके 6 ओळी. गाडी आली, पिकअप आला दुधाचा. दुधाचा पिकअप कसा हॉर्न देतोय. अहो आम्हाला हॉर्नच ऐकायला नाही आला, हॉर्न ऐकायला नाही येत आम्हाला. पुरे पुरे. काय नाव रे बाळा तुझं? का लाजतोस? हा अरे बघा, हे असे स्टुडंट आहेत, हे असे सकाळ संध्याकाळी कामं करतात आणि शिक्षण करतात. बाळा कितवीला आहे रे? हा, फर्स्ट इयर. बघा किती लाजतोय नवरदेव आपला. आणि हे बघा, हे आपले
दूध संकलन विभाग,
दूध संकलन विभागाचे साहेब आहेत हे आपले. आता सध्या हा आमचाच जावेचा मुलगा आहे, त्याचं लग्न आहे म्हणून तो येत नाहीये, त्याच्या बदलीवर हे येतात. हो हो ब्रुनो, हो बघा आपला ब्रुनो बघा, ब्रुनोला कसा राग येतोय. आपल्याकडे काही रंग नाही आहेत म्हणून साठी आपलं काहीतरी कुठले तरी रंग संपवायचे आपल्याला.
इथे काय मी शॉपिंगला जातच नाही आहे. मी रांगोळी इथून आणतात ते, पण रंग मी तिकडूनच आणते. आणि इथे रंग घ्यायला कुठे जाता एवढ्या लांब, मग आपले तिकडूनच रंग येताना आणायचे. मुलं पण आणतात, मी पण आणते. अशी आपली ही साधी सिंपल आपली रांगोळी काढते मी. कोणी ही रांगोळी काढली आहे का? काढली असेल तर मला सांगा. बघा ह्या कोंबड्या कशा खाण्यासाठी हे करतात. नुसती फुलं आहेत, नुसती फुलं. अशी इकडून वळवायचं तिकडे, तिकडून वळवायचं इकडे. हे बघा, झाली आपली रांगोळी तयार. आता आपल्याला रंगच नाही आहेत, काही रंगच नाही आहेत. तर जे आहे ते भरायचं, नाही म्हणून काय बसायचं कशाला. आणि काय होतं, कुठे एवढा आपल्याला पुरस्कार मिळणार आहे रंग मॅचिंग सध्या. ए ब्रुनो, एवढा कोंबड्याच्या मागे नको पळू. अरे बापरे, काय करावं बाळा तुला, का कोंबड्यांच्या मागे पळतो रे? आ चॅम्पियन आहेस का? आहे तेच रंग भरते मी. ना ना बाजूला सरक ना बाळा. आहे तेच रंग भरते मी आता. हे झाली आपली रांगोळी तयार. दोनच रंग आहेत तरी पण रांगोळी मी काढली. असू द्या, जे असेल ते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा गावामध्ये आणि माझ्या घरामध्ये सुद्धा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो बघा, प्रसन्नदायक वातावरण आणि सकाळ. आंघोळ वगैरे माझी झालेली आहे, मी फ्रेश झालेली आहे. आता चहा पाणी, आता देवाला जायचं, देवपूजा करायची. शुभ्रा कशी आपली मग्न आहे बघा खाण्यामध्ये. शुभ्रा, आज आपल्या शाबूस तांदळाच्या पापड्या करायच्यात. आता आपण ह्या बटाट्याच्या साली काढणार आहोत. आता हे आता साली काढायच्या, ह्याच्या साली काढायच्या आणि बटाट्याचे चिप्स काढायचे. आणि चिप्स काढून तुरटीच्या पाण्यामध्ये मी ठेवणार आहे रात्रभर. मग उद्या आपल्याला चिप्स घालायचे. बघा आपला ब्रुनो आला, बघा फिरून फिरून आला आपला ब्रुनो. तर चिप्सची तयारी आज. किलो शाबूला मी एवढ्या मिरच्या घेतल्यात. एक किती असतील ह्या मिरच्या?
200, 150.
100 ग्रॅम असतील, 100 ग्रॅम मिरच्या असतील अंदाजे. आणि हे मी 3 बटाटे दोनच बटाटे घालणार आहे मी खिसून. ही दोनच बटाटे घालणार आहे. ह्याला साले काढून ह्याला खिसणार आहे खिसणीने. थोडं चिटकू नये म्हणून बुडाला मी थोडंसं तेल टाकते.
एवढं पाणी ठेवलं मी, हे नंतर मी काढून घेणार आहे, कारण का ते घट्ट झालं की त्यात गरम पाणी टाकायसाठी काढून घेणार आहे मी. आज नाश्त्याला पोहे, पोह्यावरती थोडीशी शेव भुरभुरली, थोडीशी कोथिंबीर तशी मी आधी टाकलेली आहे, आणि हे बघा लिंबू आवडीनुसार पिळून घेतील. तर असा आपला आजचा नाश्ता आहे, कांदा पोहे. कांद्या पोह्यावर शेव. मला तरी पोहे फार आवडतात, मी आता तरी केलेली नाही आहे, घाई आहे, साबुदाण्याच्या पापड्या करायच्यात आपल्याला. आजचा हा नाश्ता आहे आपला. एवढं मीठ टाकणार आहे, गेल्या वेळेस पण एवढंच टाकलेलं, अजून थोडं टाकते, थोडंसं टाकते, तिखट करायच्यात म्हणूनसाठी. ह्याच्यातच मिरची टाकणार आहे. अरे वा, फिनिश केलं पूर्ण. हे बघ, थंड पाणी पी. हां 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 हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पी पाणी, पाणी पी, हे थंड पाणी आहे, फ्रीजमधलं पाणी आहे बाळा, पी पी पाणी पी. बरं, हे बघ, शाबासकी द्यावी लागते. खाल्लं तू सगळं खाल्लं तू? अरे वा, एकच नंबर काम झालं. अरे वा, काय लागलं रे बाळा तुला इथे? थांब थांब, कुठे कुठे जातो, थांब थांब ब्रुनो, काय लागलं तुझ्या डोक्याला? कडक कडक काय पाण्याचा थेंब आहे. हा पी, चल पाणी पी, पी पाणी पी, पी पाणी पी लवकर. हे बघ, हे बघ, कोणी नाही आलं तिकडे, नको बघू. आता हा एवढा बटाट्याचा किस आहे ना, मी हा आता किस घालत आहे. थोडीशी तुरटी टाकून ठेवली होती, तुरटी याच्यामध्ये टाकून ठेवली होती. घेऊयात शाबूच्या गाठी फोडून घेऊयात सगळ्या, ह्याला मोकळा करू. अशा प्रकारे शाबू टाकायचं सावकाश सावकाश, अंगावर उडतंय आपला ना. हे साबुदाण्याचं थोडं पातळ झालंय, थोडंसं एक तांब्या पाणी ह्याच्यात जास्त झालंय, पण हरकत नाहीये, घाबरायचं काहीच कारण नाही. तर मी काय केलं, ह्याला थोडं थंड होण्यासाठी ठेवलं. आता बघा झालंय एवढं असं. बघूया आता आपले कसे होतात. थोडं तर कधीतरी बिघडत असतंच म्हणा. लांब लांब घालते मी, फक्त जागेवरच पळी सोडते.
ह्याला मी पसरतच नाही आहे, ह्याला मी असं जागेवर ठेवते. नंतर मग मध्ये मध्ये परत घालेन मी जागा सोडून, म्हणजे एकामेकाला चिटकणार नाही आहे. तो शाबू छोटा होता ना, पटकन त्याला टाकल्याबरोबर ते आळलं लगेच. छोटा शाबू होता म्हणून मी पाणी पण कमी ठेवलं, म्हटलं हा आपला नेहमीप्रमाणे आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही आहे. हे असं होतं तर हे अशा प्रकारे झाल्या करून आपल्या 1 किलोच्या. पहा कसे एकमेकाला भेटायला चाललेले आहेत आपले कोहिनूर डायमंड. आपले डायमंड एकमेकाला कसे भेटतात बघा. एकामेकाची सांगड घातली आहे त्यांनी, हरिनामाची सांगड घातली आहे या ठिकाणी <laughs> पापड्यांनी. पहा आपला बटाट्याचा पसारा. हे पहा, हे मी खिसून ह्याच्यात टाकते. थोडी तुरटी टाकलेली, आणखीन 2 पाण्याने धुणार आहे. आता इथे खिसते असा, इथे ह्याच्यामध्ये मी खिसते आणि हे खिसून झालं की ह्याच्यात टाकते. हे पहा, जोरात मी असे खिसते जोरात. इकडे पण एक खिसणी आहे बघा ही, पण ह्यानी फार पातळ येतात आणि ते चिपकतात. मग मी हेच आपली खोबरं खिसायच्या खिसणीने जरा जोर लावला ना असा असा की हे पहा आपले बघा, आपले चिप्स बघा, बघा किती छान येतात, मस्त आहेत की नाही. अशा प्रकारे मी सगळेच खिसून ठेवणार आहे. आईस्क्रीमवाला आल्यावर ब्रुनोजी बघा गंमत. हा हा घेते घेते, चल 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 घेऊ चल, पटापट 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 पटापट. माझी पण आईस्क्रीम आहे, ह्याची बंटूची दिसते आईस्क्रीम. ही माझी आहे, ही ब्रुनोची आहे. खाली बस, खाली बस, खाली बस. नित्य कार्यक्रम झाला बाबा आमचा आईस्क्रीम खाण्याचा. बघा ब्रुनो, ब्रुनो बघा कसा रोज घंटी वाजली का ब्रुनो त्याला भुकत नाही बरोबर. पुढं गेला की तिचं काय खरं नाही त्या आईस्क्रीमवाल्याचं. इथे आलाच पाहिजे ब्रुनोला, त्याने आईस्क्रीम दिलीच पाहिजे. पहा किती छान उलटतात. मी उगाच घाबरले. हे पहा, हे पहा, हे पहा किती छान उलटतात. हे मस्त उलटतात बघा, बघा असे वाळले की चांगलेच उलटतात. आता ही आपण हे बघा, काही सुद्धा खाली चिटकत नाही. चिटकते का काय बघा. अशा प्रकारे बघा ही छान उपट हे करतात, <laughs> पलटी होतात ते.
तर मित्रांनो, आज आपल्याला शाबूच्या पापड्या करायच्या आहेत. व्हिडिओ मोठं होत असल्यामुळे मी इथेच थांबणार. तोपर्यंत मी तुमची रजा घेते आणि असंच भेटत राहू आपण नवनवीन व्हिडिओमध्ये, तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.